Matheran नगरपालिकेच्या निवडणुकीत यंदा सर्वाधिक लक्ष केंद्रित झालेल्या प्रभाग क्रमांक आठमध्ये कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले असताना अपक्ष उमेदवार दिनेश सुतार यांनी प्रचारात आघाडी घेतली असल्याचं चित्र स्पष्ट निर्माण झालंय. सर्वसामान्य नागरिकांच्या सोबत मिसळून राहणारा, हाकेला धावणारा स्वभाव आणि पत्रकार व समाजसेवेची भक्कम पार्श्वभूमी या गुणामुळे सध्या मतदारांमध्ये सुतार यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसते. याआधी नगरसेवक म्हणून मिळालेला शासकीय कामकाजाचा अनुभव आणि पत्रकारितेच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांशी असलेला दुवा यामुळे मतदारांच्या प्रश्नांना थेट हात घालून त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याची क्षमता सुतार यांच्यात असल्याचा विश्वास मतदार व्यक्त करत आहेत. यावेळी कोणत्याही राजकीय पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरले असले तरी प्रभाग क्रमांक आठमध्ये सुतार यांची स्वतंत्र ताकद, मोठा मित्र परिवार आणि कुटुंबाचे पाठबळ हे निर्णायक घटक ठरताना दिसत आहेत. विशेषतः Matheran नगरपालिकेतील कंत्राटी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुतार सतत पुढे असतात. त्यामुळे अप्रत्यक्षपणे कामगार वर्ग देखील त्यांच्या समर्थनासाठी उभा राहण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. सुतार गॅस सिलेंडर टाकी हे निवडणूक चिन्ह घेऊन अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरले असून प्रचारादरम्यान नागरिकांचा मिळणारा मोठा प्रतिसाद पाहता त्यांच्या विजयाची खात्री स्वतः उमेदवारांनाही वाटू लागली, अशी चर्चा आता स्थानिक पातळीवर रंगू लागली आहे. तरुण तडफदार पत्रकार अशी ओळख, समाजकारण, लोकसंपर्क, कार्यसंस्कृती आणि अनुभव अशा सर्वच बाबी सुतार यांच्या बाजूने असल्याने प्रभाग क्रमांक आठमध्ये अनेकांना धक्का बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान Matheranमध्ये अपक्ष उमेदवार निवडून येण्याची शक्यता आजवर फारशी दिसली नसली तरी यंदा दिनेश सुतार यांच्या उमेदवारीमुळे नवा इतिहास घडण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत.